नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे एका नव्या व्हिडिओसह, नव्या विषयासह. तर आजचा विषय आहे जोपासलेली जंगलं. तर बघा, मी तुम्हाला सांगते ना की Denmark हा एक सुखी देश आहे. तर ह्या सुखी देश असण्यामागे ह्यांनी नैसर्गिक ठेवा, जी नैसर्गिक साधनसंपत्ती आहे किंवा जी जंगलं आहेत, जी झाडं आहेत, तर ती किती जोपासली आहेत, तर तेही एक कारण असू शकतं बरं का ह्यांच्या सुखी असण्यामागं. कारण ह्याच्यामुळे आता प्राणवायू म्हणजे जे ऑक्सिजन जो आहे तर तो भरपूर प्रमाणात मिळतो. ॲलर्जीचे जे काही प्रकार आपल्याला भारतामध्ये होतात की धुळीमुळे ॲलर्जी झाली, सिमेंटमुळे ॲलर्जी झाली, तर ते प्रकार इथं कमी होतात. आणि ज्यांना काही भारतातून हे त्रास आहेत ना, तर त्यांचेही त्रास इथं आल्यानंतर कमी झालेलं मी पाहिलं आहे. तर ह्या गोष्टी ह्याच कारणासाठी असाव्यात की त्यांनी हे सगळं जोपासलं आहे, ते निसर्गाला धरून चालतात आहे. आणि जे सिमेंटची जंगलं आपण बघतोय ना आजकाल भारतात, तर त्याचा जो वेग आहे सिमेंटची जंगलं बनण्याचा किंवा प्रस्थापित होण्याचा, तर त्या वेगाला बघून असं वाटतंय की काय असं म्हणजे आपण जुन्या कथांमध्ये ऐकतो बघा, घनदाट जंगल होतं, त्या जंगलात वाघ होता, सिंह होता, असं काहीतरी. तर ह्या सगळ्या दंतकथाच वाटू लागतील. म्हणजे ठीक आहे, त्या दंतकथा असतीलही, पण घनदाट जंगल हा काही कन्सेप्ट होता कधी काळी, तर हे मला नाही वाटत की खूप दिवसानंतर पाहायला मिळेल भारतामध्ये. पण आता ह्या सुखी देश आहे तर त्याच्यामागे काहीतरी असेल ना, तर तो मुद्दा थोडासा आज मी हे करते की Denmark ला सुखी देश ह्यामुळे पण म्हणत असावेत, कारण ह्यांनी हे साधनसंपत्ती जी आहे ते अतिशय चांगल्या प्रकारे जोपासलेली आहे. तर आज आपण आलो आहे जंगलात. हे बघा ही पायवाट, आणि ते बघा त्या पायवाटेवरून ती मुलं जातात आहे. आता त्यांच्यासोबत कोणी मोठं दिसतंय का बघा, तर ती मुलं अगदी निवांत चाललेली आहेत आणि शाळेतून त्यांना घेऊन आलेले असतात. एखादा शिक्षक असतील त्यांच्या पुढे मागे, ते बघा ते दिसले त्यांचे शिक्षक. तर हे यांना असं निसर्गामध्ये फिरवतात ह्या मुलांना. असं नाही की मग ते निसर्गामध्ये कसं जायचं, का जायचं, किंवा त्यांना म्हणजे ह्या सगळ्यांची ओळख झाली पाहिजे, त्यांनाही त्याची आवड झाली पाहिजे ह्या निसर्गाची, ह्यांच्याकडून काय शिकता आलं पाहिजे, तर ह्याच्यावर खूप भर दिला जातो. आणि त्यामुळं ही मुलं जेव्हा मोठी होतात ना, तेव्हा त्यांनाही ह्या जंगल संवर्धन किंवा वनसंवर्धन ह्या गोष्टी आपोआप त्यांच्या आत्मसात करतात ती मुलं. आणि हे खरंच ही चांगली गोष्ट आहे ना की म्हणजे आपण आपल्या पुढच्या पिढीला काय देतोय, तर ह्या गोष्टी आपण त्यांना देतोय. आणि आज त्याच्यामुळं कदाचित ह्या ह्या गोष्टींमुळं सुद्धा हे सुखी देशांमध्ये गणले जाऊ शकत असतील, असावेत. तर बघा आजचा व्हिडिओ कसा वाटतोय, एक जंगल सफर, थोडासा नवीन विषय, धकाधकीच्या जीवनातून थोडंसं बाहेर या आणि ह्या जंगलांचा आनंद घ्या. बघा कसा वाटतोय व्हिडिओ. तर आता हे जंगल आहे, हे बघा, हे बघा आता ही पायवाट आहे. आता बघा पायवाट अशी, ही पायवाट खरं आपल्याला खूप आपल्या लहानपणीच्या जवळ घेऊन जाते ना, म्हणजे ही खरं पायवाट इथेच राहिलेली असते, फक्त आपण मोठे झालेलो असतो असं मला नेहमी वाटतं. तर हे बघा असं अशा प्रकारचे जंगल आहे, किती घनदाट आहे बघा हे जंगल आता. आणि ही हिरवळ, हे बघा हिरवळ आता ही.
हे बघा, तर आता ही पायवाट ना मला खरं गावाकडे गेल्यावर सुद्धा दिसत नाही बऱ्याचदा, कारण जेव्हा आपण लहान होतो तेव्हा खूप ठिकाणी अशी पायवाट असायची आणि त्या पायवाटेवरून अगदी म्हणजे हुंदडत हुंदडत बरेच दिवस दिवस आपण खेळायचो. बरेच खेळ असायचे आपले किंवा आपल्या मित्रमैत्रिणींसोबत आपण रमायचो ह्या पायवाटांवरती. पण आता ह्या पायवाटा खरं ते सिमेंटच्या जंगलांनी किंवा डांबरीकरण झाल्यामुळं ह्या पायवाटा आता राहिल्या नाहीत गावाकडं. पण ह्या देशांमध्ये आता जसं की तुम्हाला मी रस्ते दाखवले बऱ्याच व्हिडिओजमध्ये, तर तिथे रस्ते पण अगदी व्यवस्थित असतात, तिथं काही कुठे खड्डे नसतात किंवा काही नसतात. पण ह्या पायवाटा ज्या आत आहेत, म्हणजे हे जंगल काही खूप लांब नाही आहे, त्याच्या पलीकडे तुम्हाला दिसत असेल थोडे बिल्डिंग वगैरे. तर हा म्हणजे खूप बाहेरचा भाग नाही आहे की तुम्ही अगदी निर्जन स्थळी तुम्ही गेलात तरच तुम्हाला बघायला भेटेल किंवा जिथे कोणी नसतं तर अशाच ठिकाणी हे असं त्यांनी जंगल संवर्धन केलेलं आहे, तर असं काही नाही आहे. इथे आता बघा तुम्ही पाहिलंच की ती शाळेतली मुलं जात होती. तर असं बऱ्याच ठिकाणी ह्यांनी खूप छान संवर्धन केलेलं आहे की जिथं वाहतुकीची गरज आहे तिथं रस्ते सिमेंटचे आणि जिथं इथं असा आतला रस्ता आहे ना तर इथं ही पायवाट अशी कायम आहे बघा. आणि आता बघा दुसरं महत्त्वाचं की आता हे जंगल आहे किंवा ही पायवाट आहे तर इथे बघा कचरा दिसतोय का, किंवा ही जी पायवाट आहे ती किती अगदी कोरीव दिसते की नाही बघा. आता इकडून बघते मी, तो दाखवते तुम्हाला, थोडासा व्ह्यू घेते. हे बघा, तर हे किती कोरीव दिसते ना सगळं, म्हणजे अगदी रेखीव. हे बघा, हे बघा, हे बघा. तर खरंच हे काही एका दिवसाचं काम नाही आहे. बऱ्याच पिढ्या ह्यामध्ये इन्वॉल्व झाल्या असतील किंवा बऱ्याच पिढ्यांनी इथं काम केलं असेल ह्यांच्या संवर्धनासाठी. किंवा आता ह्या जंगलात बघा, आता संध्याकाळी जर आपण येत असू तर अशा प्रकारे लॅम्प्स दिलेले आहेत. हे बघा, आता हे बरेच लॅम्प्स आहेत इकडे, इकडे किंवा इकडे पण तुम्ही बघू शकता असे लॅम्प्स आहेत. कारण ही म्हणजे वाहतुकीचा एक रस्ता आहे हा बऱ्यापैकी. मग ज्यावेळी तुम्ही संध्याकाळी वगैरे इथून ट्रॅव्हल करणार असाल तुमच्या काही कामांसाठी किंवा काही, तर इथं तुम्हाला म्हणजे भीती वाटू नये वगैरे, तर त्यामुळे ह्या लाईट्स दिलेल्या असतात. किंवा आता इकडे बघा हा रस्ता, आपण थोडं पुढं जाऊया. तर हा रस्ता अगदी स्वच्छ असतो, इथं कुठल्याही प्रकारचा कचरा तुम्हाला दिसणार नाही. बघा आता कुठेतरी पाण्याची बॉटल किंवा काही कॅन्स असे काही दिसतात आहे का, किंवा आपण चिप्स खाल्ले, कुरकुरे खाल्ले आणि त्याचं इथं कुठेतरी टाकून दिलं, असं कुठेही तुम्हाला दिसणार नाही. बघा आता हे बघा, किंवा तुम्हाला थोडंसं जवळून देखील दाखवते मी, असं कुठेही दिसणार नाही. हे बघा, तर हा ह्यांच्या शिस्तीचा भाग आहे. ही जी काही यांची शिस्त आहे ना, यांनी स्वतःला लावून घेतलेले काही नियम आहेत ना, तर त्याचंच हा परिणाम दिसतोय की हे एवढं सगळं स्वच्छ, सुंदर आणि नीटनेटकं ठेवलेलं आहे. म्हणजे बघा ना, अगदी तुम्ही इथं खरंच मांडी घालून जेवू शकता तुम्ही. जर तुम्हाला वाटलं की आता चला मला इथं बसायचं आहे मांडी घालून आणि मी इथं जेवायचं आहे मला, तर तुम्ही खरंच तुम्हाला काहीच विचार करायला लागणार नाही की इथं कसं बसू मी किंवा इथं काय बसू शकतो का आपण, आरोग्याच्या दृष्टीने हे बरोबर आहे का, असं काहीही तुम्हाला विचार करायची गरज नाही अजिबात. हे बघा, आता बघा ते एकटेच चाललेत, तर त्यांच्यासोबत कोणी नाही. पण असं जंगलामधून किंवा आता मी देखील एकटीच आली इथं शूट करत करत, तर असं मलाही काही इथं भीती नाही आहे की बापरे मी इथं कशी जाणार किंवा तिथं अगदीच निर्जन स्थळी काय असेल काही नाही, तर असं काहीही भीती नसते. बघा इथं सगळीकडे फक्त हिरवळ, निसर्ग आणि आपण एवढंच इथं पाहायला मिळतं. आता बघा निसर्गाचा एक थोडंसं तुम्हाला चमत्कार वाटेल किंवा माहिती नाही तुम्ही काय म्हणाल, तर आता बघा इकडे हे थोडीशी हिरवळ दिसतीये आणि इथं लगेच त्याच्या खाली आहे बघा इथे हे अजून तसंच आहे. इथं अजून पालवी फुटायची किंवा इथं अजून काहीच सुरू झालेलं नाही आहे बघा अशा प्रकारे. तर हे खरं या निसर्गाचं एक म्हणजे वैशिष्ट्यच आहे की इथे बरेच अशा गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात की म्हणजे अगदी बघा ना, आता इथंच आहे आणि ह्याच्या जवळचंच बघा. तर हा एक थोडासा मुद्दा वाटतो की म्हणजे जसं जसं वेळ आहे ना, ती प्रत्येकाची वेळ येते म्हणतो ना आपण, तर तसं आहे. आणि प्रत्येकजण इथं थांबतोय बरं का, की असं कोणी नाराज नाही. आता ही बघा अशी झाडं काही कोलमोडून नाही पडली, ही जी काही रोपटी दिसतात आहे किंवा हे जे काही गवत आहे तर ते असं काही कोलमोडून गेलेलं दिसत नाही की इकडं सगळी हिरवळ केली आहे आणि आम्हाला काहीच नाही आहे, असं काही नाही ना यांच्याकडे. तर हे खूप छान वाटतं बरं का, कारण ज्यांना ज्यांना अशी गार्डनिंगची आवड आहे किंवा जे बागकाम करतात किंवा जे त्याच्यात रमतात ना झाडांचा निरीक्षण करण्यामध्ये वगैरे, तर त्यांनाही हे बरेचदा अनुभवलं असेल. तर मला पण हे खूप आवडलं ह्यांचं की हे किती छान म्हणजे निसर्ग आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण पण थोड्या थोड्या शिकाव्यात ना नेहमीच ह्यांच्याकडून. आता हे झाड आहे ना, तर ह्याला अशी पांढरी फुलं येतात आहे. तर खूप खूप म्हणजे बरेच ठिकाणी ही झाडं पाहायला मिळतात. तर आता ह्यांचा बहर सुरू झाला आहे, म्हणजे जसं चेरी ब्लॉसमचा बहर आहे तसा हा पण एक बहर आहे. आणि आता ही खूप दिवस नाहीत राहत खरं, ही जेव्हा हवा येईल ना तर पुढच्या 2 आठवड्यांमध्ये हे दिसणार नाही. आणि अगोदर फुलं येतात आणि नंतर ह्याला पानं येतात बरं का, ह्या झाडांचं वैशिष्ट्य असं आहे. आणि हे बघा हे असं जंगल शांत निवांत. खरं मी बरेचदा इथं येते बरं का, जेव्हा जेव्हा मला असं वाटतं ना की चला आपण एखादं जंगलात जाऊन येऊया, तर मी बरेचदा इथं येते. आणि खूप छान इथं आपण निवांत क्षण स्वतःसाठी जे काही आपण वेळ द्यायचा विचार करतो ना, तर तो इथं आल्यानंतर मला भेटतो. त्यामुळे मी बरेचदा ह्या जंगलामध्ये येते. आणि आज मला वाटलं चला आज तुम्हाला घेऊन येऊया आपल्यासोबत थोडंसं.
तरी अजून हे खरं पूर्ण बहरायचं राहिलेलं आहे, पण ज्यावेळी हे बहरेल ना तर त्यावेळी खरं मजा येईल बघायला, तुम्हाला दाखवायला मलाही. कारण इथं ना पूर्ण अशा त्या बेरीज असतात, त्या गुजबेरीज वगैरे असतात ना छोट्या छोट्या, ज्या काही बेरीज असतात ना छोट्या, म्हणजे ब्लॅकबेरीज, चेरीज, ते खूप खूप झाडं इथं असतात खरं. त्यांचे वेल असतात किंवा त्यांची छोटी छोटी मोठी झाडं असतात, तर तिथं बघायला मिळतात. आता थोडंसं तिकडे जाऊया आपण. तिथं बघा आता आता एवढ्या जंगलामध्ये सुद्धा जसं की तुम्हाला मी सांगितलं की तुम्ही काय वाटलं तुम्हाला तर खाली बसून जेवू शकता. आता बघा थोडासा सूर्य येतोय, तर सकाळचं वेळ असल्यामुळं आणि थोडं इथे जंगल असल्यामुळे इथे सूर्याची किरणं यायला वेळ लागतो इथं. तर आता बघा इथे आपण थोडंसं पुढं जाऊया, तर तिथे एक बेंच दिलेला आहे. तर ह्या बेंचवर पण आपण निवांत बसू शकतो. आपलं काही असेल ना, कोणी काही पुस्तक वाचत बसतं किंवा कोणी जेवतं, कोणी काही खातं, असं वगैरे तिथं सुरू असतं. तर हा एक बेंच दिलेला आहे बघा इथं. जसं मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगवेगळे ठिकाणचे बेंचेस दाखवत असते, तर तसं हा एक बेंच बघा. आता एवढ्या छान निसर्गामध्ये एक तुम्हाला जर खरंच बसायचं असेल तर इथं ह्या बेंचवर पण बसू शकता. कारण ज्यांना काही म्हणजे आजोबा आजी वगैरे असतील तर त्यांना बसताना थोडा त्रास होत असेल ना खाली, तर त्यांच्यासाठी ही सोय केलेली असते. ही इथल्या गव्हर्नमेंटकडून केलेली असते सोय. तर असे बऱ्याच ठिकाणी बेंचेस दिसतात, ठिकठिकाणी दिसतात तुम्हाला खरं. तर असं एक छान म्हणजे हा कन्सेप्ट मला खूप आवडला, कारण आपण हा कन्सेप्ट थोडा मूवीमध्ये वगैरे बघायचो ना, जसं की शाहरुखच्या मूवीमध्ये वगैरे बरेचदा दिसतात की असं त्यांची, कारण त्यांच्या शूटिंग्स बऱ्याच युरोपमध्ये झालेल्या आहेत बरं का. कारण आता जसं मी युरोपमध्ये आहे ना, तर तसं मी बऱ्याच ठिकाणचे व्हिडिओज, कुठले कुठले गाणे जे आहेत ना मूवीजमधले, तर ते मी बघते, अरे हा हा युरोपचा भाग दिसतोय किंवा अरे हा हे युरोपचंच म्हणजे निसर्ग सौंदर्य आहे. तर हे आता थोडंसं रिलेट होतं. तर कदाचित आता तुम्हाला पण थोडं थोडं जेव्हा तुम्हाला सवय होईल ना की Denmarkचं म्हणजे एक लाईफस्टाईल किंवा Denmarkचा निसर्ग तुम्ही जेव्हा अजून थोडा थोडा बघाल ना, तर तेव्हा तेव्हा तुम्हालाही तिथल्या बिल्डिंग्स, तिथले रस्ते, तर हे सगळं तुम्ही ना त्या गाण्यांमध्ये किंवा मूवीजमध्ये तुम्ही पण शोधायचा प्रयत्न कराल. आता हे झाड बघा केवढं मोठं आहे. तर हे पूर्वी खूप सुकलेलं होतं, आता ह्याला सुरू झालं आहे बहर यायला. त्याची फुलं आलीत आता. थोडंसं जवळून दाखवते. हे बघा अशी, तर ही पांढरी फुलं आहेत त्याची आणि ह्याची पानं बघा खूप कमी आहेत. आता जेव्हा ही फुलं गळतील ना, सगळी फुलं गळून जातात आणि त्यानंतर ह्याला पानं येतात, भरपूर पानं. हे बघा आता थोडंसं आपण पुढं आलो जंगलात, तर आता इथे थोडंसं इथे जास्त जास्त बेंचेस दिलेले आहेत इथं. आता हा बघा खूप मोठा परिसर आहे हा. हे बघा हा हे बघा ही हिरवळ बघा आणि हे जंगल बघा.
हे बघा. पण आता ही जी झाडं आहेत ना, तर ही जेव्हा पूर्ण फुलतील ना, तर त्यावेळी बघा इथं म्हणजे इतकं ते दाट असतं ना की पलीकडे आता ती बिल्डिंग वगैरे दिसते आपल्याला, ते घर, तर ते काही दिसत नाही परत थोड्या दिवसानंतर, कारण ते खूप खूप असं घनदाट असतं. आता इथे बघा, तुम्हाला त्या फुलाच्या झाडाजवळ घेऊन जाते. ते अगदी लकडून गेले ते झाड फुलांनी. तर बघा अशा प्रकारे हे पूर्ण आता किती त्याची जवळजवळ असं दाट दाट फुललं आहे. हे बघा, हे बघा आता ह्याची पानं आणि फुलं बघा, हे बघा. आणि हां, ह्याचं अजून एक वैशिष्ट्य असं आहे ना की ह्याचा इतका सुंदर वास येतो ना, इतका सुंदर वास येतो ह्याचा की म्हणजे खूप असं इथं आल्यानंतर आपल्याला ह्याचा सुगंध अगदी मोहित करतो. आणि थोडंसं लांबून पण आपल्याला समजतं की हां इथं ते झाड आहे की त्याचं म्हणजे जर त्याचा सुगंध येतो आता, कारण आता आता इथं आल्यामुळं माहिती झालं ना आपल्याला की सुगंध वगैरे आपण बऱ्यापैकी त्याचे म्हणजे ओळखू शकतो. तर हे बघा इथं त्याच्या पलीकडे आणि तिकडे एक, तर ही तीनच फुललेत या भागातली झाडं. आणि हे बघा असे. तर आता बेंचेस बघा इथं पण दिलेले आहेत थोडेसे, इथे थोडे जवळजवळ दिलेत बेंचेस, कारण बसायला तुम्हाला एक आरामात यावं म्हणून. दाखवते तुम्हाला बेंचेस थोडंसं जवळ जाऊन. हे बघा इथे पण तुम्ही बसू शकता, तिथे बसू शकता. हां, इथे तुम्हाला कोणी डिस्टर्ब करायला येत नाही. हां, आणि इथं आता जसं की आपण पुण्यामध्ये वगैरे बघतो की जर कॉर्पोरेशनचे काही गार्डन्स असतील ना, तर तिथं मग ते कॉर्पोरेशनचे लोक असतात की लक्ष द्यायला की तुम्ही इथं काय खराब करताय का, किंवा मग तुम्ही काही इथं कचरा करताय का हे पाहायला. तर इथं असं कोणी दिसणार नाही तुम्हाला. हे बघा कुठेही कोणीही दिसणार नाही. आता ह्या जंगलात फक्त मी एकटीच आहे, पण तरीसुद्धा मला अगदी भीती वाटत नाही, कारण हे खूप सुरक्षित ठिकाण आहे. कारण सुखी देश आहे तर बघा ना, तर ही सुरक्षितता, महिलांची सुरक्षितता वगैरे आपल्याकडे किती प्रश्न आहेत ना, तर तो प्रश्न इथं नाही, अजिबातच नाही आहे. हा खूप सुखी आणि सुरक्षित देश आहे. तर म्हणजे एवढी सुरक्षा असल्यामुळेच कदाचित ह्यांचा सुखी देशांमधला जो क्रमांक आहे तर तो पुढे थोडासा वाढत असेल ना. हे बघा इकडे एक बेंच आहे, इथे एक बेंच आहे आणि इथे एक बेंच आहे. हां, तर आता तुम्हाला मी दाखवते की हे अजून एक छानशी गोष्ट जी आपण कधीच बघितली नसेल भारतामध्ये, तर ती इथं दाखवते मी तुम्हाला आणि त्याचा उपयोग पण सांगते, कारण कोणाला माहिती नसेल ते फार. मलाही माहिती नव्हतं खरं इथे येण्या अगोदर. तर बघा ती गोष्ट काय आहे.
तर ती गोष्ट आहे ही. तर हे काय आहे, इथे ना आपण बार्बिक्यू बनवू शकतो. तर ही बघा, ह्या जंगलामध्येच आहे हं. ही अशी काही घरं वगैरे नाही तिथे जवळपास किंवा असं काही. तर हे इथं आहे असं, इथे कोळसा वगैरे असतो, कोळशाची राख पडते इथे कोळसा, आणि ते कोळशांवरती ना आपण बार्बिक्यू बनवतो ना, तर ते बार्बिक्यू इथं ह्या जंगलात निसर्गात लोक उन्हाळ्यात बनवतात. तर हे ओपन होतं का बघते मी. हां, हे बघा आता तुम्हाला दिसेल इथं. तर इथे खाली निखारे बनवून त्याच्यावरती ते आपले बार्बिक्यूज ठेवायचे, ते छानसे बार्बिक्यूज बनवायचे मस्त, आणि मग इथे बसून खायची. म्हणजे हे पार्टी करण्यासाठी हे दिलेलं असतं. हे बघा, आता हे कॉर्पोरेशनने ठेवलेलं असतं का कोणी ठेवलेलं असतं मला खरंच आयडिया नाही आहे त्याच्याबद्दल, तर त्यामुळे मी ते नाही सांगू शकत अगदी म्हणजे ठामपणे की नाही नाही हे कॉर्पोरेशन ठेवतं किंवा अजून कोणी ठेवतं, पण हे कोणीही वापरू शकतं. आता मी जर आले इथं सगळंच घेऊन आले असते तर मीही वापरलं असतं हे असं. हे बघा, तर हे एक छान असतं, छान सोय ही, आपण लावून ठेवूया ते. तर हे खूप नवीन आहे ना, कोणी पाहिलं नसेल हे. आणि त्याचबरोबर इथं एक डस्टबिन, जर तुम्ही काही खराब केलं म्हणजे जे काही खाल्लं पिल्लं तुमचं काही राहिलं आहे वगैरे लेफ्ट ओव्हर, तर ह्याच्यामध्ये तुम्ही टाका आणि परिसर आहे तसं स्वच्छ करून जा. हां, तर हे नियम इथं खूप आहेत बरं. तुम्ही की जेव्हा काही इथलं वापरता नैसर्गिक साधनसंपत्तीमध्ये तुम्ही येता, तुम्ही पार्टीज करता किंवा तुमचे आणखी काही तुमचे गेम्स असतील ते खेळता किंवा तुम्ही डबा पार्टी करता किंवा काहीही तुमचं असेल, पण त्यानंतर ना आपापलं स्वच्छ करून जायचं, हा प्रत्येकाला नियम आहे आणि तो प्रत्येकजण पाळतोय आणि त्याचाच रिझल्ट दिसतोय तुम्हाला. बघा कुठेही काहीही दिसत नाही आहे. किंवा आता बघा इथं थोडंसं आत दाखवते की चला आता तिथे कोपऱ्यात आपण काहीतरी कचरा करूया, असं काही केलं आहे का कोणी? बघा काही नाही, असं शक्यच नाही, इथे दिसणारच नाही तुम्हाला इथं. तर आता जंगल म्हटलं की आपण वाचलंय किंवा ऐकलंय की जंगल म्हटलं की पानवठा होता तिथे, मग त्याच्यावर पाणी प्यायला प्राणी यायचे, पक्षी यायचे, असं काही काही आपण ऐकलंय. तर मग आता तो दाखवल्याशिवाय तर हा व्हिडिओ अपूर्ण आहे आणि जंगल देखील अपूर्ण आहे. तर आता आपण आलोय पानवठ्याजवळ. तर बघा हा जंगलातला सुंदर असा पानवठा, आणि हे बघा ह्याच्यामध्ये हे मुक्तछंद पक्षी कसे विहार करतात आहे. हे बघा बघा आता हे कसं की झाडांची फुलं किंवा ते काही फांद्या वगैरे पडून थोडंसं इथं तो कचरा झाला आहे, बाकीचं दुसरं काही दिसत नाही आहे इथं. हे बघा आता हे किती जवळ आलं आहे हे. हे बघा, तर हे आहे इथलं निसर्ग. हे बघा, हे बघा किती छान शांत चाललं आहे ह्यांचं. आणि बघा आता थोडंसं बघा तिथं काही मुलं आलेली आहेत, तर ती छोटे शाळेतली मुलं आहेत बरं का. तर त्यांना ना कसं काही आपण फिश पकडू शकतो किंवा नाही का फिशिंगसाठी, तर त्यांना बघा आता किती छोटी छोटी मुलं आहेत, तर त्यांना घेऊन आले त्यांचे शाळेतून शिक्षक आणि त्यांना शिकवतात आहे. तर बघा आम्ही जसं तुम्हाला म्हटलं ना की इथं शाळेतच त्यांना शिकवलं जातं सगळ्या गोष्टी, तर त्या खूप छान आहेत. आणि म्हणजे हे शिक्षण इथलं असं आहे ह्या प्रकारचं की तुम्हाला सगळं निसर्गात ते खूप वेळ ठेवतात, मग कदाचित त्यामुळे निसर्गाबद्दल आपुलकी निर्माण होत असावी त्यांच्यामध्ये.
Er der nogen, der har set nogle dyr endnu? Ja, det er rigtigt. Der er en masse gæs. Men Jonathan, lige præcis sådan der, så skræmmer man dyrene. Hvis man går og plasker med, skræmmer man dyrene væk.
तर असा एक जंगलाचा छान व्हिडिओ, मी आशा करते तुम्हाला सगळ्यांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तर बघा असं एवढं सुंदर आहे निसर्ग, जर तुम्ही राखला तर एवढं सुंदर तुम्हाला पण पाहायला मिळेल. तर मी एक आशा करते की आपल्या पण भारतामध्ये कदाचित थोडंसं तरी जेवढे जंगलं शिल्लक आहेत तर तेवढ्यांचं पण संवर्धन करण्यात येईल अशी आशा करते. आणि आपल्या पुढच्या पिढीला की कधीतरी जंगल होतं हीच दंतकथा वाटायला लागू नये, एवढंच सांगते ह्या व्हिडिओमधून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा अशा छानशा व्हिडिओसह लवकरच भेटूया. तोपर्यंत बाय.